लुटीचे 10 लाख रुपये रक्कम अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं जप्त केले. शेवगाव येथील रहिवासी विठ्ठल सोनवणे हे नोकरीस असलेल्या तिरुपती कॉटन इंडस्ट्रीजचा चेक बडोदा बँकेत देऊन 10 लाख रुपये रोख रक्कम बॅगेत ठेवून मोटरसायकलवर जात असताना पाठीमागून अनोळखी दोन इसम विनानंबरच्या काळ्या रंगाच्या मोटरसायकलवर येऊन विठ्ठल सोनवणे यांच्या मोटरसायकलला लाथ मारून खाली पाडलं आणि तलवारीचा धाक दाखवत सोनवणे यांच्याकडील 10 लाख रुपये रोख रक्कम बळजबरीनं चोरून नेले. याबाबत विठ्ठल सोनवणे यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. घटना घडल्यानंतर जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी दिलेल्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी पोलीस पथक नेमत गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचना देत पथकाला रवाना केलं. पथक गुन्हा दाखल झाल्यापासून तांत्रिक विश्लेषण करत गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीनं संशयित आरोपींचा शोध घेत होते. दरम्यान पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी चेतन तुजारे, राहणार वरुड, तालुका शेवगाव, यानं त्याच्या इतर साथीदारांसह हा गुन्हा केला असून तो त्याच्या राहत्या घरी आहे. आत्ता गेल्यास आढळून येईल अशी माहिती मिळाल्याने ही माहिती पोलीस निरीक्षक आहेर यांनी पथकास दिली आणि खात्री करून कारवाईच्या सूचना देत पथकाला रवाना केलं. पथकाने संबंधित ठिकाणी जाऊन आरोपीच्या वास्तव्याबाबत माहिती घेत असताना पथकाला एक इसम आढळून आला. पथकाने संशयितास ताब्यात घेत पोलीस पथकाशी ओळख सांगत त्याचं नावगाव विचारलं असता त्याने चेतन तुजारे असं नाव सांगितलं. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारणा केली असता त्याने त्याचे इतर दोन साथीदार समाधान तुजारे आणि अर्जुन तुजारे यांच्या मदतीनं गुन्हा केल्याचं सांगितल्याने आरोपीच्या साथीदारांचा शोध घेत असता समाधान तुजारे आढळून आला, तर अर्जुन उर्फ बाळू तुजारे हा मात्र फरार आहे. तर ताब्यात घेतलेले आरोपी चेतन तुजारे आणि समाधान तुजारे यांच्याकडून चोरी करण्यासाठी वापरलेली मोटरसायकल, चोरी केलेली रक्कम असा एकूण 10,75,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. मुद्देमालासह आरोपींना पोलीस तपासकामी शेवगाव पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आलं असून पोलीस पुढील तपास करतायत.
शेवगाव शहरातील तिरुपती जिनिंगचे कर्मचारी श्री विठ्ठल लक्ष्मण सोनवणे हे 28/12 रोजी शेवगाव शहरातून बँकेतून 10 लाख रुपये काढून घेऊन मोटरसायकलवर जिनिंगकडे जात असताना त्यांना मोटरसायकलवर आलेल्या दोन अज्ञात इसमांनी अडवून त्यांना तलवारीचा धाक दाखवून आणि त्यांच्याकडचे 10 लाख रुपये लुटून नेलेले होते. सदरबाबत शेवगाव पोलीस स्टेशनला 394 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता.
डिसेंबर महिन्यापासून सातत्याने स्थानिक गुन्हे शाखेने या घटनेचा तपास सुरू ठेवलेला होता. आज स्थानिक गुन्हे शाखेला आरोपी नामे चेतन प्रमोद तुजारे व समाधान विठ्ठल तुजारे या दोघांना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे दोन्हीही कॉलेजला शिकणारे विद्यार्थी होते. यांनी या जाणाऱ्या इस्मावरती नेहमी पाळत ठेवून त्यांचा चुलत भाऊ अर्जुन छबू तिजोरे याच्या मदतीने हा गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. आरोपितांकडनं 10 लाख रुपये कॅश ही पूर्ण जप्त करण्यात आलेली आहे. पालकांनी या घटनेच्या अनुषंगाने आपल्या मुलांकडे ते काय करतात याकडे लक्ष देण्याची आवश्यकता आहे.
प्रतिनिधी अनिकेत गवळी, news today 24, Ahmednagar.